श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. परवा रविवारी 24 मार्चला आहे होळी, त्याचबरोबर हुताशनी पौर्णिमा. पौर्णिमा ही तिथी, पौर्णिमा हा दिवस आपल्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावशाली असा दिवस. पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या घरामध्ये सतत भांडणं कटकटी होत असतील, तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, तुमच्या घरामध्ये तुम्हाला एखाद्या जागी किंवा एखाद्या ठिकाणी गेल्यानंतर भीती वाटते, घाबरल्यासारखं होतं, किंवा म्हणू शकतो आपण की तुमचा फ्लॅट असेल, स्वतःचं घर असेल तर तुमच्या जागेमध्ये काही दोष आहे, काही वास्तुदोष आहेत, तुम्हाला अशी भीती आहे की कोणीतरी काहीतरी आमच्यावर करत आहे, त्याचा नकारात्मक प्रभाव माझ्या कुटुंबियांवर किंवा आमच्या सांसारिक जे आपलं आयुष्य आहे त्याच्यावर होत आहे, तर हा जो उपाय आहे ना तुम्ही करू शकता. या हुताशनी पौर्णिमेपासून, म्हणजे ही होळी पौर्णिमा जी आहे यापासून तुम्हाला हवं असेल तर प्रत्येक पौर्णिमा पौर्णिमा तुम्ही हा उपाय करू शकता, किंवा या होळी पौर्णिमेच्या दिवशी केला तर याचा जो प्रभाव आहे तो 1000 पटीने जास्त आपल्याला मिळेल. का मिळेल, कसा मिळेल? कारण वर्षातील असे काही दिवस असतात, अशा काही तिथी असतात की त्या तिथीला, त्या दिवसाला जर आपण काही उपाय केले तर ते 1000 पटीने जास्त काम करत असतात, त्याचा तेवढा रिझल्ट जास्त आणि तीव्र त्वरित आपल्याला मिळत असतो. जे मोठे मोठे तुम्ही म्हणू शकतो ऋषीमुनी, तांत्रिक किंवा जे लोक साधना करतात, ज्यांना सिद्धी हवी आहे किंवा वेगवेगळ्या वस्तू सिद्ध करायच्या आहेत, तर असे जे लोक आहेत ना ते अगदी वर्षभरापासून अशा या दिवसांची वाट बघत असतात. कारण हा जो दिवस असतो या दिवसाला आणि त्याचबरोबर जी ही रात्र असते या दिवसाची, त्या रात्रीला खूप जास्त महत्त्व असतं. सिद्धी प्राप्त करण्यासाठी इतर वेळी जे अनुष्ठानं करावी लागतात, 21 दिवस असेल, 40 दिवस असेल, तर त्या गोष्टी एका रात्रीत अगदी काही तासामध्ये सिद्ध होतात. एवढी प्रभावशाली ही तिथी किंवा हे जे दिवस असतात ते वर्षातले काही मानले जातात. त्यापैकीच विशेष असा दिवस म्हणजे होळी आणि त्याही पेक्षा विशेष रात्र महारात्र म्हणजे होळीची रात्र. त्यामुळे होळीच्या दिवशी, हुताशनी पौर्णिमेच्या दिवशी दिवसभरामध्ये अगदी तुमच्या वेळेनुसार, पण जर सकाळी आपण लवकर उठलो, स्नान वगैरे केलं, देवपूजा केली आणि त्याच्यानंतर जर हे उपाय केले, मी आता जिथे स्वास्तिक, फक्त स्वास्तिक काढायचं आहे आणि याचा जो प्रभाव आहे, याचा सकारात्मक परिणाम तुम्ही तुमच्या आयुष्यावर, तुमच्या घरामध्ये होताना बघाल. खूप मोठे मोठे उपाय केले, खूप अवघड उपाय केले म्हणजेच त्याचा फायदा आपल्याला होतो असं नाही. या उपायाने तुमच्या घरातील आजारपण सुद्धा दूर होईल आणि जी सततची निगेटिव्हिटी, कटकटना या गोष्टी सुद्धा कमी होत आहेत याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्याल. त्यामुळे आवर्जून हा साधा सोपा जो उपाय आहे महिलांनो, या पौर्णिमेला, होळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये करा.
आता स्वस्तिक का बरं, स्वास्तिकला एवढं महत्त्व का आहे? स्वास्तिक हे भारतीय संस्कृतीचे शुभ प्रतीक आहे. स्वास्तिकचा सूचक अर्थ कल्याण असा होतो. स्वास्तिकमध्ये सूर्य, इंद्र, वायू, पृथ्वी, लक्ष्मी, विष्णू, ब्रह्मदेव, शिवपार्वती, श्री गणेश अशा अनेक देवतांचा समावेश होत असतो. शांती, समृद्धी आणि मंगलाचे प्रतीक म्हणजे स्वास्तिक होय. बघा, याच्यामध्येच आपल्याला एका या लाईनमध्येच याचा अर्थ कळून जातो. कोणत्याही अग्रपूजेचा मान या चिन्हास आहे. स्वास्तिक गतीचे द्योतक आहे. त्याचे चार बाहू म्हणजे अनुक्रमे धर्म, अर्थ, काम व मोक्ष हे आहेत आणि ते श्री विष्णूंचे हात असून त्या चार हातांनी ते चारही दिशांचे पालन व रक्षण करतात. म्हणजे आता मी तुम्हाला जिथे स्वास्तिक काढायला सांगणार आहे तर तिथे जवळजवळ आपल्याला 4 ते 5 ठिकाणी स्वास्तिक काढायचं आहे. तर त्या एरियातली जी नकारात्मकता आहे ना ती पूर्णपणे आपण म्हणू शकतो की जसं आपण आपलं शरीर ओरा क्लीन करणं म्हणतो ना, तसं आपल्या घरातील तो तो एरिया असेल किंवा पूर्ण घराचा जो वास्तू असेल, घरामधील जे नकारात्मक वातावरण असेल ते सकारात्मकतेमध्ये बदल घडेल हे बघाल तुम्ही. स्वास्तिक हे सूर्याचे आसन आहे. शोभा, सुसंवाद, उल्हास, प्रीती, सौंदर्य, आशीर्वाद, कल्याण, शांती हे गुण स्वास्तिक या शुभ चिन्हामध्ये समाविष्ट आहेत. स्वास्तिकाची आडवी रेघ म्हणजे विश्वाचा विस्तार आणि उभी रेघ म्हणजे विश्वाच्या उत्पत्तीचे कारण. स्वास्तिकचा मध्यबिंदू हा भगवान श्री विष्णूंचे नाभिकमळ असून श्री ब्रह्माचे उत्पत्ती स्थान आहे. स्वास्तिकमध्ये एकूण 5 बिंदू असतात. 4 बिंदू हे 4 रेघांमध्ये आणि 5वा बिंदू 2 रेघा छेडतात तेथे म्हणजेच मध्यबिंदू. देवाजवळ स्वास्तिक काढल्यास स्त्रीला वैधव्याचे भय राहत नाही असे पद्मपुराणात म्हटले आहे. भारतीय नारींच्या मंगल भावनांचे प्रतीक म्हणजे स्वास्तिक. स्वास्तिक म्हणजे कल्याणाचे काव्य, सर्व दिशांचा सौरभ, मानवी पुरुषार्थाचे प्रेरणाबळ, निर्मितीच्या सहाय्याची सूचना आणि देश काळ यांचे मिलन. तर अशा विविध गुणांनी नटलेलं आहे हे आपलं स्वास्तिक. आता हे कशा पद्धतीने काढायचं आणि कुठे कुठे काढायचं? आता मी तुम्हाला कधी काढायचं हे तर सांगितलं की सकाळी स्नान वगैरे झालं, देवपूजा झाली की तुम्ही हे स्वास्तिक काढा. पण तुम्हाला सकाळी शक्य झालं नाही, तुम्ही ऑफिसला वगैरे जाता किंवा काही कारणाने तुम्हाला घराबाहेर पडता आणि तुम्ही घरी नाही येत सकाळी दुपारी, तर जेव्हा कधी दिवसभरामध्ये तुम्ही तुमच्या घरी याल तर त्या वेळात काढलं तरी चालेल. पण महिलांना ज्यांना वेळ आहे त्यांनी सकाळच्या सात्विक वेळ जी आपण म्हणतो त्या वेळेमध्ये काढलं तर अतिशय उत्तम. आता हे स्वास्तिक काढण्याच्या पण वेगवेगळ्या पद्धती आहेत. बघा, बरेच जण फक्त कुंकवाने काढतात. आपलं जे साधं स्वच्छ पाणी असतं ते कुंकवात मिक्स करतात आणि याने काढतात. बरेच जण हळद कुंकू मिक्स करतात, याने काढतात. बरेच जण हळदीने काढतात.
बरेच जण काय करतात की जे आपले तांदूळ असतात, अखंड तांदूळ, ते थोडा वेळ भिजवायचे, त्यानंतर ते मिक्सरमधून काढायचे, त्याची पेस्ट बनवायची, त्याच्यामध्ये हळद मिक्स करायची किंवा त्याच्यामध्ये कुंकू मिक्स करायचं आणि याची पेस्ट बनवून सुद्धा स्वास्तिक जे आहे ते काढलं जातं. मी खूप पूर्वी याने सुद्धा काढायची, मी कुंकवाने सुद्धा काढलेलं आहे आणि सध्या मात्र मी हळदीचं जे स्वास्तिक आहे ते माझ्या मुख्य प्रवेशद्वारावर आहे. सध्या मी हळदीचं स्वास्तिक काढते. तर याच्यापैकी तुम्हाला जे योग्य वाटेल, तुम्हाला जसं आवडेल त्या पद्धतीने तुम्ही काढू शकता. असं नाही की मी हळदीचं काढलं म्हणून तुम्ही हळदीचं काढावं किंवा काय. मी तुम्हाला या पद्धती सांगितलं, याच्यापैकी तुम्हाला ज्याचं काढायचं आहे स्वास्तिक त्याचं तुम्ही काढू शकता. सगळ्यात पहिलं स्वास्तिक जे आहे किंवा सगळ्यात पहिलं आपण म्हणू शकतो की पौर्णिमेच्या दिवशी मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करायचं आहे, त्यानंतर उंबरठ्याला हळदीचं लेपन काढायचं आहे आणि पहिलं स्वास्तिक जे आहे ते उंबरठ्याच्या मध्यभागी आपल्याला काढायचं आहे. ते तुम्ही हळदीने काढू शकता किंवा कुंकू वगैरे मिक्स करून त्याने तुम्ही उंबरठ्याच्या दोन्ही साईडला स्वास्तिक काढलं तरीही चालेल किंवा मध्यभागी काढलं तरीही चालेल. मी मागच्या वेळेस हा उपाय सांगितला होता, तर एक प्रश्न आला होता की ताई उंबरठ्याच्या मध्यभागी स्वास्तिक काढल्यानंतर त्याच्यावर पाय दिला जाणार नाही का? तर उंबरठा हा कधीही पाय देण्यासाठी नसतो, उंबरठ्याला ओलांडून जायचं असतं. उंबरठ्याला कधीही चुकून सुद्धा आपली लाथ लागू द्यायची नसते. उंबरठ्याला चुकून जरी लाथ लागली तर त्या उंबरठ्याला नमस्कार करून त्याची माफी मागायची असते. पण उंबरठ्यावर पाय देऊन उभं राहणे किंवा उंबरठ्यावर पाय देऊन घरामध्ये जाणे किंवा घराबाहेर पडणे हे चुकीचं आहे. उंबरठा हा ओलांडायचा असतो, त्याच्यावर पाय द्यायचा नसतो. अगदी लहान लहान मुलांना सुद्धा गावाकडे या गोष्टी शिकवल्या जातात आणि अगदी लहान लहान मुलं सुद्धा म्हणजे उंबरठा ओलांडून जातात, ते कधीही उंबरठ्यावर थांबत नाहीत. त्याच्यामुळे ही जी गोष्ट आहे ते आवर्जून पाळायची आहे. त्याच्यामुळे तुम्ही मध्यभागी काढा किंवा तुम्ही साईडला काढा, काहीही हरकत नाही. तुम्ही ओलं करून काढा किंवा तुम्ही कोरड्या यांनी काढलं तरीही चालेल, काही हरकत नाही. दुसरं स्वास्तिक जे आहे ते तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराला काढा बाहेरच्या साईडला, पण ते अशा पद्धतीने काढायचं की एखादा व्यक्ती आपल्या घरामध्ये येतोय किंवा आपण स्वतःच आपल्या घरामध्ये येतोय तर आपल्या नजरेच्या समोर ते असावं, ना की खूप खाली ना की खूप वरती. नाही तर वरती बघून आपल्याला ते बघावं लागणार असं पण नाही किंवा खाली वाकून ते आपल्याला बघावं लागणार असं पण नाही. जे आपण आपल्या डोरला जो आयबॉल असतो बघा, ज्याच्यातून आपण बाहेर बघतो, तर ती साईज ना एक करेक्ट असते की तिथे आपल्याला व्यवस्थित म्हणजे उभा जरी राहिलो बाहेर तर ते दिसतं. तर त्याच्या खाली जे आहे किंवा त्याच्या आजूबाजूला तुम्ही तिथे कुठेतरी स्वास्तिक काढू शकता. आणि नेहमी स्वास्तिक काढलं की त्याच्यामध्ये जे 4 टिक्के असतात, टिंब असतात, ते 4 टिंब द्यायचे आणि साईडला ज्या 2 रेषा आहेत त्या आवर्जून द्यायच्या, जे 2 दंडक आहेत ते आवर्जून काढायचे. कारण का जी त्याची पॉझिटिव्हिटी असते, सकारात्मकता असते, स्वास्तिकमध्ये जी प्रचंड अशी शक्ती असते ती एकवटून ठेवण्याचं काम जे आहे ते साईडचे 2-2 दंडक करत असतात, त्याच्यामुळे ते जे आहेत आवर्जून काढायचे आहेत. आता दुसरं झालं आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर. आता तुम्हाला प्रत्येक पौर्णिमेला काढायचंय तर पहिलं हे पुसून टाकायचं, दार स्वच्छ करायचं आणि परत दुसरं काढायचं. आणि जे उंबरठ्यावर आपण काढलेलं आहे तर तुम्ही या पौर्णिमेपासून दररोज या पद्धतीने आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वास्तिक जे आहे ते काढू शकता. तुम्ही म्हणू शकतो ना आपण की आपल्या वास्तूमधील दोष किंवा कोणीतरी काहीतरी करत आहे किंवा तुमच्या घरामध्ये सततचा आजारपण आहे, या गोष्टी कमी होताना याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्याल. आणि तुम्हाला नसेल जरी काढायचं तर फक्त पौर्णिमा पौर्णिमा तुम्ही उंबरठ्यावर काढा, दुसऱ्या दिवशी आपण दार स्वच्छ करताना हे पुसून टाकलं तरीही चालेल. त्यानंतरचं एक स्वास्तिक असायला पाहिजे, ते म्हणजे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं बघा की आपल्या देवघराच्या पाठीमागे, देवघराची जी मागचं जी साईड असते तर तिथे स्वस्तिक काढायचं आहे. तिथे पण सेम आपण तुम्ही ज्याने कुठे दरवाजावर काढताय किंवा कुठे काढताय तर त्याच गोष्टीने, नाहीतर मध्ये मुख्य दरवाजावर ह्यानी काढू का, मध्ये कशाने काढू असा सुद्धा प्रश्न येऊ शकतो. तर असं काही नाही, तुम्ही कशानेही काढलं तरी चालेल, कुंकवानं काढलं तर बेस्ट आहे. तर देवघराच्या पाठीमागे एक काढायचं आहे. त्याचबरोबर पुढचं स्वस्तिक जे आहे ते आपल्या किचनमध्ये आपल्या गॅसच्या मागची जी भिंत असते, म्हणजे गॅसच्या मागे आपल्या जागा असते भिंतीला, तर तिथे काढायचं आहे. त्याच्यानंतरचं एक जे स्वास्तिक आहे ते तुम्हाला तुमचं जिथे तुमची तिजोरी वगैरे आपण म्हणू शकतो की आपलं कपाटामध्ये, कपाटाच्या समजा एका याच्यामध्ये आपली तिजोरी वगैरे म्हणजे छोटा डब्बा का असेना किंवा त्याच्यामध्ये तुमचा कप्पा का असेना, काहीतरी ज्याच्यामध्ये तुम्ही पैसे ठेवताय, सोनं ठेवताय, जे काही आहे ते तुमच्याजवळ जास्त कमी ते ठेवताय, तर तिथे एक काढायचं आहे. आणि पुढचं आणि शेवटचं स्वास्तिक जे आहे जिथे तुमचे मुलं अभ्यास करतात, तुमच्या मुलांची जिथे रूम आहे, आता ज्यांची एकच रूम आहे, छोटं घर आहे, तर एका रूममध्ये जिथे कुठे तुमचे मुलं अभ्यास करतात ना, तर ते अभ्यास जिथे करतात त्याच्या समोरच्या भिंतीवर जे आहे एक स्वास्तिक काढायचं आहे. याने काय होतं की मुलांचं मन एकाग्र होतं, त्या जागेची जी सकारात्मकता आहे ती वाढते आणि मुलं अभ्यास करू लागतात, मुलांचं अभ्यासामध्ये मन लागतं. तर या पद्धतीने पौर्णिमेला या 4 ते 5 ठिकाणी आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे. तुम्हाला हवं असेल प्रत्येक पौर्णिमेला हे क्लीन करू शकता, त्या जागी परत दुसरं स्वास्तिक काढू शकता. म्हणजे आपल्या हाताची जी एक एनर्जी असते आणि ते काढण्यामागचा आपला जो भाव असतो तो वेळोवेळी त्याच्यातून प्रगट होतो आणि त्याची जी शक्ती आहे ती वाढत राहते. नाही तर एकदा काढलं आणि कायमचं ठेवलं तर असं करू नका, ते वेळोवेळी पौर्णिमा पौर्णिमा काढत राहा.